तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रीच्या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक तसेच हमाल तसेच शिपाई या सर्व पदासाठी अत्यंत उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या सर्वच पदांसाठी अतिशय संभाव्य असणारे 440चे मी आपल्या सर्वांसाठी PDF तयार केलेले आहे, ते सर्वांनीच नक्कीच घ्यायचं आहे. त्या PDFला घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. आपल्याला QR code दिला जाईल आणि 149चं पेमेंट झाल्याच्यानंतर ते PDF आपल्याला लगेच दिले जाईल ईमेलवर. तर नक्कीच सर्वांनी घ्यायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक सुपर क्लासला नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या जर नसेल केले तर. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, जिल्हा न्यायाधीशाला पदोन्नती कोण देत असते? या ठिकाणी प्रश्न असा आहे. आता पदोन्नती जर आपल्याला माहीत नसेल की याचा अर्थ काय आहे, म्हणजेच प्रमोशन कोण देते ते प्रश्न असा आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. राज्यपाल जो आहे जिल्हा न्यायाधीशाला पदोन्नती देण्याचे काम करत असतो. पुढचा प्रश्न पाहूया. कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. कार्बन मोनॉक्साईड तसेच हायड्रोजन यांच्या मिश्रणाला ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. वॉटर गॅस असे कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजनच्या मिश्रणाला म्हणतात. खालीलपैकी कोणाकोणाचा कार्यकाल हा राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत असतो? व्यक्ती आहेत राष्ट्रपती आणि यांची मर्जी असेपर्यंत कोण कोण पदावर राहू शकते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. राज्यपाल, मंत्रिमंडळ, महान्यायवादी हे सर्वजण राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावर राहू शकतात. संत ज्ञानेश्वरांचे समाधीस्थळ खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. कोणाचे? संत ज्ञानेश्वर यांचे समाधीस्थळ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. यांचे समाधीस्थळ आळंदी हे आहे, लक्षात ठेवायचं आहे. भारतातील कोणते शहर हे विज्ञान शहर म्हणून ओळखले जात असते? विज्ञान शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. अंबाला शहराला विज्ञान शहर असे म्हटले जाते. अतिशय सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जात असते? अतिशय सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी उपयोगात आणले जाणारे उपकरण. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. मायक्रोस्कोपने जे आहे अतिशय सूक्ष्म वस्तू पाहिल्या जात असतात. देशामध्ये 40%पेक्षा जास्त जो कॅन्सर आहे कोणत्या कारणास्तव होतो? 40%पेक्षा जास्त फक्त एकाच कारणास्तव होतो, तो कोणता कारण आहे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. देशामध्ये 40%पेक्षा जास्त कॅन्सर जो आहे तंबाखू, सिगरेट, दारू या सर्वांच्या सेवनामुळे होत असतो. 11वे मूलभूत कर्तव्य राज्यघटनेमध्ये कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आलेले आहे? पूर्वी 10 होते, तर 11वे कधी समाविष्ट करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. 2002 या वर्षी राज्यघटनेमध्ये 11वे मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले.
संविधानाचा मसुदा एकूण किती दिवसात तयार झाला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. मसुदा जो की संविधानाचा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3, 141 दिवसामध्ये संविधानाचा मसुदा हा तयार झालेला होता. कळसुबाईचे शिखर महाराष्ट्रातील कोणत्या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे ते विचारलेलं आहे. कळसुबाईचे जे शिखर आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच तो, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, अहमदनगर व नाशिक या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर कळसुबाईचे शिखर स्थित आहे. उल्कपातकापासून निर्माण झालेले जगातील एकमेव सरोवर कोणते आहे, जे की उल्कापिंड धर्तीवर पडल्याच्या नंतर निर्माण झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, लोणार सरोवर जे आहे उल्कपातकापासून निर्माण झालेले एकमेव जगातील सरोवर आहे, हे आपल्या महाराष्ट्रामध्येच स्थित आहे. मेघदूत जलाशय असे कोणत्या धरणाच्या जलाशयाला म्हणतात ते विचारलेलं आहे. मेघदूत जलाशय असे कोणत्या धरणाच्या जलाशयाला म्हणतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, तोतलाडोह धरणाच्या जलाशयाला मेघदूत असे म्हटले जात असते. या ठिकाणी टायरला मजबूती देण्यासाठी किंवा करण्यासाठी कशाचा उपयोग केला जात असतो? गाडींच्या टायरला मजबूत करण्यासाठी, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, ब्लॅक कार्बनचा उपयोग गाडीच्या टायरला मजबूत करण्यासाठी केला जात असतो. जालियनवाला बाग हत्याकांड या घटनेनंतर कोणते आयोग स्थापन करण्यात आलेले होते? जालियनवाला बाग ही जी हत्याकांड झाली होती त्यानंतर, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, हंटर आयोगाची स्थापना जालियनवाला बाग हत्याकांड या घटनेनंतर करण्यात आलेली होती. केंद्रामध्ये द्विदल शासन पद्धती स्वीकारू नये अशी कोणाची मागणी होती किंवा कोणाचे म्हणणे होते ते विचारलेलं आहे. केंद्रामध्ये द्विदल शासन पद्धती स्वीकारू नये अशी, ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, सायमन कमिशनची मागणी किंवा यांचा एक संदेश होता की केंद्रामध्ये द्विदल शासन पद्धती जी आहे स्वीकारू नये असा. भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका दर किती वर्षांनी घेतल्या जात असतात? लोकसभेच्या निवडणुका, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे, दर 5 वर्षांनी भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका घेतल्या जात असतात. चिकन माती हा खालीलपैकी कोणत्या उद्योगातील व्यवसायातील प्रमुख कच्चा माल आहे ते विचारलेलं आहे. चिकन माती हा, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, सिमेंट उद्योगातील चिकन माती हा अतिशय प्रमुख कच्चा माल आहे. संविधानाच्या मूळ प्रतीवर एकूण किती सदस्यांच्या स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत किंवा केल्या होत्या ते विचारलेलं आहे. संविधानाच्या मूळ प्रतीवर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, 284 सदस्यांच्या स्वाक्षऱ्या ज्या आहे संविधानाच्या मूळ प्रतीवर आहेत.
महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? संस्कृत कवींचा जिल्हा असे ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. नांदेड जिल्ह्याला महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा म्हणतात. बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. पत्रकार दिवस बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. भारताच्या राष्ट्रीय ध्वजावरील पांढरा जो रंग आहे तो काय सूचित करतो ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे प्रतीक आहे जो की पांढरा रंग विचारलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. राष्ट्रध्वजावरील जो पांढरा रंग आहे तो शांतता आणि सत्याचे प्रतीक मानले जात असते. गुरु गोविंद सिंग यांची जी समाधी आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते ते विचारलेलं आहे. गुरु गोविंद सिंग जे की शीख धर्मीयांचे गुरु आहेत यांची समाधी. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये गुरु गोविंद सिंग यांची समाधी स्थित आहे. दादासाहेब फाळके यांनी निर्मित केलेला भारतातील सर्वात पहिला चित्रपट कोणता आहे? जे की सर्वात पहिला चित्रपट बनणारे म्हणून व्यक्ती ओळखले जातात दादासाहेब फाळके. कोणता चित्रपट यांनी बनवलेला होता? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. राजा हरिश्चंद्र हा भारतातील सर्वात पहिला चित्रपट जो की दादासाहेब फाळके यांनी बनवलेला होता. खालीलपैकी कोणती वनस्पती ही जैविक खत म्हणून वापरली जाते ते विचारलेलं आहे. जैविक खत म्हणून वापरली जाणारी वनस्पती कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. आजोला ही जी वनस्पती आहे जैविक खत म्हणून वापरली जात असते. संविधान सभेचे एकूण किती अधिवेशने घेण्यात आलेली होते? संविधान सभेची एकूण अधिवेशने किती घेण्यात आली होती प्रश्न असा आहे. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. 11 अधिवेशने संविधान सभेची एकूण घेण्यात आलेली होती. भारताचे उपराष्ट्रपती यांना शपथ देण्याचे कार्य कोणते व्यक्ती करतात? उपराष्ट्रपती यांना शपथ कोण देते हा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. राष्ट्रपती जे आहे उपराष्ट्रपती यांना शपथ देण्याचे कार्य करत असतात. इन्कलाब जिंदाबाद या घोषणेचे जनक असे कोणत्या व्यक्तीस म्हटले जाते? अतिशय प्रसिद्ध जी घोषणा आहे इन्कलाब जिंदाबाद, या घोषणेचे जनक कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 4 योग्य आहे. मोहम्मद इक्बाल यांना इन्कलाब जिंदाबाद घोषणेचे जनक म्हटले जाते. नीतिधर्माचा अवकोश असे खालीलपैकी कोणत्या ग्रंथाला म्हटले जाते किंवा उल्लेख केला जातो? नीतिधर्माचा अवकोश असे, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथाचा जो उल्लेख आहे नीतिधर्माचा अवकोश असा केला जातो. हिरड्यामधून रक्तस्राव कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होत असतो? ज्याही व्यक्तीच्या हिरड्यातून रक्तस्राव होतो तर कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होत असतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. जीवनसत्व सी च्या कमतरतेमुळे हिरड्यातून रक्तस्राव होत असतो.
पुढचा प्रश्न पाहूया. बंधन एक्सप्रेस खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान धावणारी आहे? बंधन ही एक्सप्रेस कोणत्या दोन देशादरम्यान धावते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. भारत बांगलादेश या दोन देशादरम्यान बंधन ही स्पेशल ट्रेन धावली जात असते. रक्तातील ग्लुकोजची पातळी खालीलपैकी कशामुळे नियंत्रित होत असते ते विचारलेलं आहे. रक्तातील जी ग्लुकोजची पातळी असते ती कशामुळे नियंत्रित होते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. इन्सुलिनमुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित होत असते. बेकिंग सोड्याचा जो उपयोग आहे खालीलपैकी काय बनवण्यासाठी केला जात असतो? सोडा आहे, बेकिंग सोडाचा उपयोग जो आहे कशासाठी केला जातो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. केक बनवण्यासाठी बेकिंग सोड्याचा वापर किंवा उपयोग केला जात असतो. शाहू महाराजांनी आपल्या सत्तेचा जो वापर आहे मुख्यत्वे कशासाठी केला होता ते सांगायचं आहे. शाहू महाराज यांनी आपल्या सत्तेचा वापर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. लोककल्याणासाठी शाहू महाराजांनी आपल्या सत्तेचा मुख्यत्वे वापर केलेला होता. नायसिनचे प्रमाण खालीलपैकी कशामध्ये सर्वात जास्त असते हे प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कशाचे? नायसिनचे प्रमाण सर्वात जास्त असलेला कोणता आहे घटक? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य राहील. डाळीमध्ये नायसिनचे जे प्रमाण आहे सर्वात जास्त पाहावयास मिळते. मानवी शरीराच्या वजनातील सर्वात जास्त वजन खालीलपैकी कशाचे असते मानवी शरीरामध्ये? तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. पाण्याचे जे वजन आहे शरीरामध्ये इतरांपेक्षा सर्वात जास्त असते. ब्युटेरिक आम्ल खालीलपैकी कशामध्ये समाविष्ट असते ते आपल्याला विचारलेलं आहे. आम्ल आहे ब्युटेरिक हे आम्ल कशात असते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. लोण्यांमध्ये ब्युटेरिक आम्लाचा समावेश झालेला असतो. भारत व चीन या दोन देशादरम्यान खालीलपैकी कोणता युद्ध सराव आहे त्याचे नाव विचारलेलं आहे. देश आहेत भारत तसेच चीन या दोन देशादरम्यान असलेला युद्ध सराव. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. मित्रशक्ती हा जो युद्ध सराव आहे भारत व चीन दोन देशादरम्यान पाहावयास मिळतो. खालीलपैकी कोणता रोग हा अन्न प्रदूषणामुळे न होणारा आहे ते विचारलेलं आहे. अन्न प्रदूषणामुळे न होणारा रोग, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. मधुमेह हा जो रोग आहे अन्न प्रदूषणामुळे न होणारा आहे. तसेच कावीळ पटकी हे अन्न प्रदूषणामुळे होणारे आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. महाबळेश्वर ते पोलादपूर या दोन ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो ते विचारलेलं आहे. महाबळेश्वर तसेच पोलादपूर या दोन ठिकाणादरम्यान, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. आंबेनळी हा जो घाट आहे महाबळेश्वर पोलादपूर या दोन ठिकाणादरम्यान येत असतो. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये एकही अणुशक्ती केंद्र उपस्थित नाही? अणुशक्ती केंद्र नसलेले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. कर्नाटक राज्यामध्ये एकही अणुशक्ती केंद्र स्थित नाही. राजा राममोहन रॉय यांनी खालीलपैकी कशाची स्थापना केली होती ते आपल्याला सांगायचं आहे. व्यक्ती आहेत राजा राम मोहन रॉय, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. म्हणजेच ब्राह्मो समाज तसेच आत्मीय सभेची स्थापना राजा राममोहन रॉय यांनी केलेली होती.
कटक मंडळ खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करत असते असा प्रश्न आहे. कोणते कटक मंडळ कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. संरक्षण मंत्रालयाच्या खाली जे आहे कटक मंडळ कार्य करत असते. साने गुरुजी यांनी खालीलपैकी कोणते मासिक सुरू केले होते ते विचारलेलं आहे. कोणी? साने गुरुजी यांनी सुरू केलेले मासिक. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. विद्यार्थी मासिक साने गुरुजी यांनी सुरू केलेले होते. खालीलपैकी कोणकोणते समाजसुधारक हे महाराष्ट्रातील आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. महाराष्ट्रातील असणारे समाजसुधारक कोणकोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. आचार्य भावे, विठ्ठल शिंदे, महर्षी कर्वे हे सर्व जे आहे महाराष्ट्रातील मूळचे समाजसुधारक होते. कोणत्या व्यक्तीला पदावरून दूर करताना महाभियोग प्रक्रिया वापरली जात नाही ते विचारलेलं आहे. महाभियोग प्रक्रिया वापरली न जाणारा कोणता पर्याय किंवा कोणता व्यक्ती आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. राज्यपाल यांना पदावरून दूर करण्यासाठी महाभियोग प्रक्रिया वापरली जात नाही. तसेच मुख्य निवडणूक आयुक्त, राष्ट्रपती यांना पदावरून दूर करण्यासाठी महाभियोग प्रक्रिया वापरली जाते. महात्मा गांधी साऊथ आफ्रिकेमध्ये एकूण किती वर्ष राहिलेले होते ते विचारलेलं आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये महात्मा गांधी यांनी किती वर्ष राहिले? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. एकूण 22 वर्ष जे आहे महात्मा गांधी साऊथ आफ्रिकेमध्ये राहिलेले होते. महात्मा गांधी सेतू खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? आता या ठिकाणी महात्मा गांधी सेतू जे आहे कोणत्या नदीवर येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. गंगा नदीवर महात्मा गांधी सेतू स्थित आहे. राष्ट्रपती राजवटीचा निर्णय राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्याने घेतात ते आपल्याला विचारलेलं आहे. राष्ट्रपती राजवटीचा निर्णय राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्याने घेतो? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. संसदेच्या सल्ल्याने राष्ट्रपती राजवटीचा राष्ट्रपती निर्णय घेत असतो. तर विद्यार्थ्यांना ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांना आवडलेली आहे. सोडण्यापूर्वी एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. आणि आपल्यासाठी 440 पेजेसचे PDF जे की लिपिक, हमाल, शिपाई या सर्व पदासाठी बनवलेले आहे, अतिशय संभाव्य आहे, ते सर्वांनी प्रश्नसंच नक्कीच घ्यायचा आहे. घेण्याचा जो प्रकार आहे आपल्याला या सुपर क्लासच्या सुरुवातीस मी सांगितलेला आहे, तर सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश.